डीजे, दुसरा काही नाही. डीजे लावायचा, डीजेचा आवाज मोठा करायचा आणि त्या डीजे पुढे बिभत्सपणे नाचायचं. याच्या व्यतिरिक्त आपल्या जयंतीची संकल्पना मला वेगळी वाटत नाही. कदाचित मी चूक असेल, पण मला जे दिसतं जयंतीमध्ये, मी प्रत्यक्ष त्यात सहभागी असतो सुरुवातीपासून शेवटपर्यंत. अशी कुठलीही मिरवणूक नाही ज्याच्यामध्ये वाद होत नाहीत, आपसापसात भांडणं होत नाहीत, दारू पिलेले लोक सहभागी नसतात, अशी कुठलीच मिरवणूक नाही. आणि जर असेल तर त्याचा मी स्वतः सत्कार करेल. एखाद्या आयोजकांनी उभं राहून सांगावं की माझ्या मिरवणुकीमध्ये एकही दारू पिलेला माणूस मी येऊ देणार नाही किंवा नसतो माझ्या मिरवणुकीमध्ये. डॉक्टर बाबासाहेबांचा संविधान त्यांनी तयार केलं, संविधानाच्या आधारावर देशातले कायदे तयार झाले. कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की डीजेला परवानगी नाही. आणि आपल्यामध्ये स्पर्धा असते की आपला किती मोठा आवाज डीजेचा राहील. मग आपण खरंच बाबासाहेबांचं आचरण करतो का विचारांचं, हा स्वतःला विचारण्याचा प्रश्न आहे. मी या मिटिंगच्या माध्यमातून रामनवमीची मिटिंग असेल, जयंती असेल, मिरवणूक मार्ग असेल, मिरवणूक असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिलला जी जयंती आहे त्याच्यामध्ये जेवढे डीजे सहभागी होतील, माझं स्पष्ट मत आहे की डीजे वाजवू नये. ते माझं मत नाही, तो कायदा आहे. तो कायदा आपण सगळ्यांनी पाळला पाहिजे. जर कायद्याचं पालन होत नसेल तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की जेवढे डीजे तुमच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत, प्रत्येक डीजेची मी नॉईज लेवल मीटरनी रिडिंग घेणार आहे. आणि त्यामध्ये माझ्या आयोजकांना विनंती राहील की तो कायदा आहे, त्याचं पालन करणे ही तुमची जेवढी जबाबदारी आहे तेवढी माझी कायदेशीर जबाबदारी आहे, मी ती पार पाडणार आहे. मी प्रत्येक डीजेचं रिडिंग घेणार आहे आणि त्यामध्ये जे काय सेक्शन्स किंवा जे काय कलमं लागतील त्या कलमाप्रमाणे मी कारवाई करणार आहे.
आम्ही सण उत्सव जे आहेत, महापुरुषांच्या जयंती आहेत, त्या अनुषंगानं आज वसमत शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यामध्ये 80 ते 90 नागरिकांनी सहभाग घेतला. यामध्ये तहसील ऑफिस, नगरपालिका प्रशासन आणि MSCB यांचेही कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. याच्यामध्ये सर्वांना या मिरवणुकामध्ये कुठल्याही प्रकारे सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी घेण्याबाबत सगळ्यांना आवाहन केलेलं आहे.
मिरवणुकीमध्ये कुठलाही बिभत्सपणा येणार नाही, ज्यायोगे मिरवणुकीला गालबोट लागून काही कायदा व सुव्यवस्थेचा किंवा अशांततेचा प्रश्न निर्माण होणार नाही, यासाठी काळजी घेण्याबाबत सर्व आयोजक जे आहेत त्या सर्वांना विनंती केलेली आहे, आवाहन केलेलं आहे. नागरिकांच्या काही अडचणी मिरवणुकीच्या संबंधानं होत्या त्या देखील ऐकून घेऊन त्यावरती योग्य ती कारवाई मिरवणुकीदरम्यान आणि मिरवणुकीपूर्व हे आम्ही करून घेणार आहोत. उद्या मिरवणूक मार्गाची पाहणी करून त्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या संबंधित विभागाला सोबत घेऊन त्या दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल. या मिरवणुकीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, सर्वांनी कायद्याचं पालन करावं असं मी सर्व वसमतवासियांना, मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व रामभक्तांना आणि सर्व आंबेडकरवादी चळवळीतील किंवा आंबेडकर चळवळीमध्ये जे लोक सहभागी होणार आहेत ते कुठल्याही जाती धर्माचे असो, सर्वांनी कायद्याचं पालन करावं आणि हा जो येणारा काळ आहे हा शांततेमध्ये सगळ्यांनी आनंदात उत्सवात साजरा करावा, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो.